जेवढे कसं चाललंय मतदान?
एकदम व्यवस्थित आहे.
काय मतदारांना काय अपील कराल तुम्ही?
थंडीचे दिवस आहे आणि थोडंसं लोक नाश्ता वगैरे स्वयंपाक वगैरे करून येतील.
म्हणजे सकाळच्या सत्रामध्ये थोडंसं मंदावलेलं दिसतंय.
हा, सात टक्क्याच्या आसपास मतदान झालेलं आहे साडेनऊपर्यंत.
हम्म.
आता बघूया काय काय पोझिशन आहे, पण लोक बाहेर येतील आता. एक साडे अकरा बाराच्या पुढे लोक बाहेर पडतील, स्वयंपाक वगैरे महिलांचा विशेष करून, तर त्या बाहेर पडतील आणि चांगल्या प्रमाणात.
हम्म, हम्म, हम्म. हा, थंडी असल्यामुळे थोडंसं लेट होतंय मतदानाला.
हो हो
आता सकाळी पहिल्या दोन तासात किती झाले इथं?
सात टक्क्याच्या आसपास झालं आहे.
सात.
दोन बूथला सात आहे आणि एकला आठ आहे.
हम्म, हम्म, हम्म. ठीक. अखिल भाई बोला, मतदारांना काय अपील कराल तुम्ही आता?
जास्त संख्येने बाहेर पडा, जास्तीत जास्त मतदान करा. एक प्रभागपासून तर वीस दहा प्रभागपर्यंत मतदारांना मेडल द्यायला पाहिजे की ते ओपन झाले नाही. कोणत्याही उमेदवाराला माहीत नाही का हा आपला मतदार आहे का दुसऱ्याचा मतदार आहे.
हा, म्हणजे सगळे जवळचे असल्यामुळे कोणी ओपन झालं नाही यावेळेस.
खरंच त्यांची हा आणि एकदम धक्कादायक निकाल लागणार आहे आणि कोणी पण छाती ठोकपणे सांगू शकत नाही की मी निवडून येणार आहे म्हणून. एकदम घासून होईल. मी तमाम मतदारांना परत एकदा आवाहन करतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये जास्तीत जास्त बाहेर पडा आणि चांगल्या उमेदवारांना निवडून द्या.
धन्यवाद.